आत्ताच शिवसेनेचे विजय शिवतारे यांनी पत्रकार परिषद घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये बारामती लोकसभेची जागा मी अपक्ष म्हणून लढणार, मी माझ्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि मी माझ्या या निर्णयावर ठाम आहे, लोकशाही वाचवण्यासाठी मी ही निवडणूक लढणार अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर अनेक आरोप त्यांनी केले. आदरणीय श्रद्धास्थान शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर देखील अनेक आरोप त्यांनी केले. एकीकडे देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी माननीय महाराष्ट्र राज्याचे भाजपचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा मी सन्मान करतो आणि त्याही पलीकडे जाऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा मी निष्ठावान आहे अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना आता स्पष्टीकरण देण्याची गरज आहे की निष्ठेची व्याख्या काय. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, आम्ही दोन्ही पक्षांनी अत्यंत संयम आणि मर्यादा बाळगलेली आहे. पण गेल्या दोन दिवसापासून सातत्याने शिवसेनेचे शिवराळ विजय शिवतारे हे राष्ट्रवादीच्या नेत्यांचा अपमान करतायत, राष्ट्रवादीच्या शक्तिस्थळांवर आघात करतायत आणि माननीय मुख्यमंत्री हे मूकदर्शक बनलेले आहेत. त्यांना समज देखील देण्यात आली की नाही हे देखील महाराष्ट्राला माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगावं. त्यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई होणार आहे का हे देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगावं. कारण मी मुख्यमंत्र्यांचा निष्ठावान, पण मी महायुतीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या विरुद्धच निवडणूक लढवणार अशा प्रकारची भूमिका असू शकत नाही. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी त्वरित याच्यावर स्पष्टीकरण दिलं पाहिजे. एकीकडे म्हणायचं की पवार विरुद्ध पवार हा लढा आम्हाला मान्य नाही, सुनेत्राताई पवार यांचं काय सामाजिक कार्य आहे की त्यांना लोकांनी बारामतीच्या मतदान केलं पाहिजे असा देखील त्यांनी प्रश्न विचारला. मग दोन हजार चौदा मध्ये कल्याणच्या जनतेने विचारायला पाहिजे होता का की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं काय योगदान होतं त्यांना मतदान करताना? आम्ही असं ठाणे जिल्ह्यातल्या लोकांनी म्हणायचं का की परिवारवाद बाद झाला, पवार विरुद्ध पवार नको, पवारांना मतदान करू नका, मग ठाणे जिल्ह्यातील शिंदेशाही हरवायची का अशा प्रकारचा प्रश्न देखील ठाण्यातील जनता विचारू शकते. त्यामुळे आता वेळ आलेली आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आपल्या वाचाळवीर शिवराळ नेत्यांना त्वरित कारवाई करण्याची वेळ आलेली आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजप असेल, आम्ही अत्यंत संयम आणि मर्यादा आम्ही दोन्ही पक्षांनी आतापर्यंत बाळगलेली आहे.
यामध्ये महायुतीने त्यांचे कान टोचले असं म्हटलं जातंय, पण त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला शिवतारे मात्र म्हणतात की मी अजित पवारांशी पंगा घेण्यासाठी शिवसेना सोडायला तयार आहे.
आता याबद्दलची स्पष्ट भूमिका, कारण त्यांनी सांगितलं ना जाहीरपणे की माननीय मुख्यमंत्र्यांचा मी निष्ठावान आहे, त्यामुळे याबाबतची काय नक्की भूमिका ही शिवसेनेची आहे ही माननीय मुख्यमंत्र्यांनी, ते प्रमुख नेते आहेत पक्षाचे, त्यांनी ती आता स्पष्ट करावी. कारण काल पण देखील ते बोलले, त्यांना समज देण्यात येणार होती, अशा प्रकारचं वक्तव्य संजय शिरसाट जे त्यांचे प्रवक्ते आहेत यांनी केलं. त्यानंतर देखील आज दुसरा दिवस आहे की बैठक घेऊन मी लढणारच या भूमिकेवर ते ठाम आहेत. त्यामुळे आता शिवसेनेने आपली भूमिका विजय शिवतारेंबद्दल नेमकी काय आहे हे स्पष्ट करावं लागेल.
अजित पवार हे उर्मट आहे आणि त्यांचा उर्मटपणा अजूनही गेलेला नाही असं देखील शिवतारे म्हणाले.
मी म्हणालो ना की शिवराळ बेताळ वक्तव्य विजय शिवतारे कालपासून करतायत. ज्या आमच्या आदरणीय अजितदादांना गेले पस्तीस वर्ष बारामतीच्या जनतेने खूप सारं प्रेम दिलं, प्रत्येक निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी केलं, अख्खा महाराष्ट्र अजितदादांना ओळखतो. अजितदादांचा स्वभाव हा तोंडावर खऱ्याला खरं बोलणं आहे, स्पष्ट वक्तेपणा आहे आणि म्हणून काही लोकांना तो उर्मटपणा वाटत असेल, पण अजितदादा अत्यंत हळवे आणि अत्यंत संवेदनशील असं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलंय, अशा अनेक कार्यकर्त्यांना ही माहिती आहे.
अजित पवार खालच्या पातळीचा प्रचार केला होता, नीचपणाचा प्रचार पातळीचा प्रचार त्यांनी केला होता निवडणुकीच्या काळामध्ये, शिवतारेंनीच म्हटलं.
ही पार्श्वभूमी अशी होती की आदरणीय श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर अत्यंत खालच्या प्रकारची टिप्पणी आणि टीका ही विजय शिवतारे यांनी केली होती आणि त्याला प्रति आव्हान म्हणून अजितदादांनी त्यावेळेला सांगितलं होतं की तुझा आवाका किती, तू बोलतोस किती आणि पुन्हा तू पुरंदरचा आमदार कसा बनतोस, हे अजितदादांनी त्याला प्रति आव्हान दिलं होतं. आणि माझा हा देखील प्रश्न आहे, आज विजय शिवतारे यांनी बोलले की पुरंदरचा अपमान झाला, मग संजय जगताप पुरंदरचे सुपुत्र नाही आहेत का? ज्या संजय जगतापांना पुरंदरने निवडून दिलं, आज ते तिथले आमदार आहेत, हे पुरंदरचे सुपुत्र नाही आहेत का? म्हणजे तुम्ही हरलात तर पुरंदरचा अपमान झाला आणि दुसरा पुरंदरचा स्थानिक जिंकला नेतृत्व, मग ह्याला काय म्हणाल तुम्ही?
काय म्हणाल, हा नक्की काय प्रकार एकंदरीत सुरू आहे? एका बाजूला महायुती कान टोचणार म्हणून सांगतोय, पण ते कान टोचले त्यांनी नाहीयेत शिवतारेंचे. शिवतारेंच्या वक्तव्यावरती आपण मुख्यमंत्र्यांना दोषी ठेवतो की मुख्यमंत्री यावरती स्पष्ट भूमिका घेत नाही, मुख्यमंत्री अजून त्याच्यामध्ये स्पष्ट भूमिका मांडत नाहीये. काय नक्की हा प्रकार चाललाय महायुतीमध्ये? नक्कीच पाय खेचण्याचा हा प्रकार तुम्हाला जाणवतो.
शिवसेनेला आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल. शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना पक्ष म्हणून त्यांची भूमिका स्पष्ट करावी लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजप असेल, आम्ही कुठेही किती सीट मिळणार, कोण उमेदवार, कुठेही जाऊन आम्ही कुठल्याही प्रकारची घोषणा ना आमच्या कुठल्या नेत्यांनी केले. आम्ही सर्वतोपरी महायुतीच्या मर्यादा पाळलेल्या आहेत. जी काय चर्चा होते हे भाजपचे दिल्लीतील शीर्ष नेतृत्व, गृहमंत्री माननीय अमितभाई शहा असतील, त्यांचे अध्यक्ष असतील माननीय नड्डा साहेब असतील, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष माननीय खासदार प्रफुल्लजी पटेल, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे आणि राज्याचे उपमुख्य राज्याचे उपमुख्यमंत्री भाजपचे देवेंद्र फडणवीस साहेब हे दिल्लीला जाऊन आम्ही चर्चा करतो. आणि महायुतीचे जे काही सन्मानपूर्वक प्रत्येक पक्षाला जे खासदारकी लढायला मिळेल याबद्दलची आमची ही स्पष्ट भूमिका आहे. आम्ही कुठेही हा मतदारसंघ आम्हालाच मिळाला पाहिजे, हाच आमचा उमेदवार आहे, आमच्या कुठल्याही नेत्याने असं कुठलंही वक्तव्य आम्ही ना समाज माध्यमांवर ना मीडिया समोर केलेलं आहे. त्यामुळे आम्ही महायुतीची मर्यादा, महायुतीमधला समन्वय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपने आम्ही पूर्णतोपणे पाळलेला आहे.
अजितदादा स्वतःच्या स्वार्थासाठी महायुतीत आलेले आहेत असं त्यांनी म्हटलं.
आता महायुतीमध्ये जेव्हा त्यांना घेण्याचा निर्णय झाला, तो जो निर्णय ज्यांनी घेतला त्यांना हा प्रश्न जर शिवतारेंनी विचारला तर हे अधिक उपयुक्त ठरेल.
काल तुम्ही कल्याण संदर्भात पण इशारा दिला होता, आज देखील शिंदेशाही ठाण्यात संपवायची का असं म्हणतात. काय एकंदरीत तुमचे बघायला तर कार्यकर्ते कशा प्रकारे कामाला लागलेले आहेत आणि त्यांनी देखील सांगितलं पाच लाखाहून अधिक हे विरोधात मतं आहेत.
ती जी मतं होती ना ती राहुल कुळ यांच्या सौभाग्यवती कमळ चिन्ह घेऊन उभ्या होत्या, त्याला मिळालेली होती. त्यामुळे निवडणुकीची आकडेवारी सांगताना जे तथ्य आहे ते माणसांनी बोलावं. पुरंदर विधानसभेमध्ये पुरंदरच्या जनतेनेच आपल्या उर्मटपणाचा, आपल्या उद्धटपणाचा पाडाव केला आणि त्यामुळे संजय जगताप हे तिकडनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युतीचे उमेदवार म्हणून निवडून आले. आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही नेत्याचा अपमान होईल, कुठल्याही पक्षाचा अपमान होईल अशा प्रकारचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत नाही. पण आमच्या शक्तीस्थळांवर, आमच्या नेत्यांवर जर सातत्याने आघात कोण करणार असेल तर त्याचं प्रत्युत्तर राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते म्हणून आम्हाला द्यावंच लागेल.
मात्र त्यांनी अजेंडा घेतला की अपक्ष लढवणारच, त्यामुळे सगळी नाराजी.
म्हणून मी म्हटलं ना की याबद्दलची भूमिका आता शिवसेना पक्ष आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना आपली भूमिका पक्ष म्हणून स्पष्ट करावी लागेल.